AMRAVATI च्या अचलपूर तालुक्यातील रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या गुरुकुल पब्लिक स्कूल या शाळेमध्ये दिनांक एकतीस जुलैला इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या दहा वर्षीय मुलीला वर्गातीलच दोन टीचर यांनी केवळ नखे का कापले नाहीस म्हणून बेदम मारहाण करण्याची घटना उजेडात आली आहे. मारहाण झालेल्या विद्यार्थिनी ही आधीच गेल्या आठवडाभरापासून प्लेटलेट्स व टायफॉईडमुळे डॉक्टरांची ट्रीटमेंट घेत होती. याची सूचनासुद्धा शाळेला देण्यात आली होती. तरीसुद्धा आज सदर विद्यार्थिनीला शाळेत आल्यानंतर चौथ्या क्लासला तिच्या शिक्षिका खान व गायत्री यांनी सदर मुलीला तुझे आडनाव काय आहे व नखे तू का कापली नाहीस अशी विचारणा केली. मुलीने काहीच उत्तर न दिल्यामुळे बावरलेल्या शिक्षिका गायत्रीने तिच्या नोटबुकची पाने फाडण्यास सुरुवात केली. विद्यार्थिनीने विरोध केला तर तुझी नखे का कापली नाही म्हणून तिचा कान पिरगळत छातीवर व पाठीवर बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. चवताळलेल्या शिक्षिकेने एवढ्यावरच न थांबता आपल्या इतर मारहाण करण्याचे एक्सपर्ट असणाऱ्या खानबाईला सदर विद्यार्थिनीला मारण्यासाठी बोलविले व दोघींनी मिळून तिचे हात पकडून छातीवर आणि पाठीवर तसेच कान पिरगाळून तिला मारहाण केली. शाळा सुटेपर्यंत सदर विद्यार्थिनी एकाच जागेवर बसून रडत राहिली, मात्र तिला कोणीही काहीही विचारले नाही. एवढा सगळा प्रकार होत असताना शाळेच्या मुख्याध्यापिका चौधरी मॅडम यासुद्धा मूग गिळून बसल्या होत्या. कशीबशी विद्यार्थिनी घरी आल्यानंतर तिने आपबीती आपल्या आईवडिलांना सांगितली. आईवडिलांनी लगेच तिला दवाखान्यामध्ये भरती केल्याचे समजले. तर सदर प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन एज्युकेशन विभागाला सुद्धा सूचना करणार असल्याचे विद्यार्थिनींच्या पालकाकडून कळले. यावर आता शाळेवर काय कारवाई करण्यात येते किंवा या दोन्ही शिक्षिकेवर काय कारवाई करण्यात येईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
क्लासमध्ये मॅम आल्या. मग मॅमनी विचारलं नव्हतं की बा काय झालं. तर मग मी गेली, सगळं लिहित होते. मी गेली मॅमजवळ, मॅमला म्हटलं, मॅम माझी बुक चेक झाली, माझी बुक चेक करून द्या, कंप्लीट झाली, फक्त क्वेश्चन्सच राहिले. तर मग मॅमनी चेक केली तर मग फक्त क्वेश्चन राहिले होते, तर पेज फाडले. मग पेज फाडले आणि मग मॅम म्हणे की डबल लिहून आण म्हणे. तर मग डबल लिहून आणायला गेली तर मग बेल झाली. मग मॅम म्हणे की लिहून मला लास्ट पिरियडपर्यंत पाहिजे बा. मग मी लवकर लवकर लिहिले, अर्धे क्वेश्चन्स आन्सर्स लिहायचे राहिले. मग मी क्वेश्चन्स लिहिले. मग ब्रेक संपला, मग मराठीचा पिरियड लागला. मग मराठीच्या पिरियडला सिंगिंगला बोलवलं, पण टेस्ट होती म्हणून टेस्टला सोडून मी लवकर लवकर सिंगिंगला गेली. सिंगिंगला गेली, सिंगिंगवरून आली नव्हती. मॅमनी बोलावलं अर्ध्या मधातून की बा सोनमला बोलवून आण. तर मग मी आली. मग मॅम म्हणे की बा की बा बुक कंप्लीट कर. माझे क्वेश्चन्स लिहून झाले होते. मग मॅम म्हणे की बा आन्सर्स लि नाही मॅमनी नव्हतं म्हटलं, मी म्हटलं की बा मग आता आन्सर्स लिहून घेतो. मग मी एका पोरीला बुक मागितली. मग एक त्या पोरीने म्हटलं की बा क्वेश्चन्स टिक करून दिले, पण तिनं नव्ह पण मॅमनी दिले होते, पण मी अबसेंट होती. तर मग मी म्हटलं तिला की बुक देऊन दे, मग मी तुला नंतर देऊन देईन. तर मग तिने दिलं. आ दिल्यावर मग मॅम आल्या आणि अशा रूममध्ये फिरत आणि मी लिहित होती. तर मग मॅम म्हणे चांगल्या अक्षरात लिही म्हणते आणि मग फाडून दिलं पेज. आणि मग मी डबल डबल लिहायला सुरुवात केली. मग मॅम म्हणे इथं बस म्हणते, सगळ्यांना दिसली पाहिजे म्हणे. मग मी तिथं बसली समोर येऊन मांडी घालून. तर मग मॅम म्हणे की बा तू कोणाचीच बुक नको घेऊ म्हणते, तू स्वतःच फाइंड कर म्हणते आन्सर. मग मी म्हटलं ठीक आहे म्हटलं मॅम. तर फाइंड करत होते तर त्याच्यातही मला एक पोराची वर्कबुक देऊन दिली की हे घे बा, यानं यानं लिही. मग मी ते लवकर लवकर टिक केले आणि मग लिहित बसली. मग मॅम म्हणे की बा इतकं खोडतोड नको करू म्हणते. मग तेव्हाही एक पेज फाडलं. मग नंतर डबल लिहायला बसली तर मग माझा एक एक क्वेश्चन झाला, क्वेश्चन आणि आन्सर लिहून दुसरं लिहित होती तर दुसऱ्या याच्यात खोडतोड झाली. तर मग मॅम म्हणे इतकं खोडतोड नको करू म्हणते, जास्तच झालं म्हणते. मग म्हणे मला उभी राहा. तर मग उभी राहिली तर मग माझे नखं वाढले होते. तर मग मॅम म्हणे की बा नखं काहून इतके वाढलेले आहे, काहून कापत नसतं काय. मग बेल वाजली. मग बेल वाजली की सगळ्यांनी बॅग घातल्या. मग तिकडे खान मॅम उभ्या होत्या. तर मग मॅम गायत्री मॅमनी खान मॅमला बोलवलं की बा इकडे या बा तुम्ही, हे पाहा हिचे नखं पाहा. तर मग मी दाखवले. तर मग दाखवलं तर मग मॅम म्हणे इतके मोठे मोठे नखं राहते काय म्हणते, लास्ट मागच्या वर्षी म्हणते अशी नव्हती म्हणते, तू आता काहून झाली म्हणते. मला म्हणे गाण्याचं सांगा म्हणते तिला. आणि मग कान ओढले मारलं.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.